किल्ले सिंधुदुर्गवर आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती सोहळा उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकमेव शिवराजेश्वर मंदिराच्या नूतनीकरणानंतर प्रथमच शिवजयंती सोहळा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण राज्यभर साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेल्या किल्ल्यापैकी सिंधुदुर्ग किल्ल्याला इतिहासामध्ये अत्यंत महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव असलेले शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून या शिवराजेश्वर मंदिराचे नूतनीकरण व छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन सिंहासनाचे बांधकाम करण्यात आले असून नुकतेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. मंदिराच्या नूतनीकरणानंतर सिंधुदुर्ग किल्ला येथे शिवराजेश्वर मंदिरात प्रथमच शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते मूर्तीस जिरेटोप आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. भगवे फेटे, भगवे झेंडे यामुळे किल्ले परिसर भगवामय झाला. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच आमदार वैभव नाईक यांच्या संकल्पनेतून उभारलेला भव्य भगवा ध्वज देखील साऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. याप्रसंगी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मंदार केणी, यतीन खोत, गणेश कुडाळकर, बाबी जोगी, मंदार ओरसकर, नितीन वाळके, सन्मेश परब, वायरी सरपंच भगवान लुडबे, दीपा शिंदे, मनोज मोंडकर, महेंद्र माडगुत, उमेश मांजरेकर, भाई कासवकर, यशवंत गावकर, हेमंत मोंडकर, वायरी ग्रामपंचायत सदस्य सौ प्रभू, मीनाक्षी मेथर, आर्या गावकर, सिद्धेश मांजरेकर, किशोर गावकर, अक्षय भोसले आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
बाहेरच्या बाजूला. त्या सर्व शिवसैनिक आणि आमदारांच्या आपल्या मनोकामना परिपूर्ण करीत राहून ते जे जे काय कार्य करतील त्याच्यात त्यांना घवघवीत यश देऊन अशीच त्यांच्याकडून उज्ज्वलतेने भविष्यात सेवा करून घ्या, यशाचा वाटा द्या, कल्याण करा. आणि त्यांच्या मागे जे काय क्लेश, अडीअडचणी, दुःख, संकट काय असतील तर ती दूरच्या दूर ठेवून पाया.
शिवजयंती उत्सवानिमित्त आपल्याला माहिती असेल की संपूर्ण भारतातील एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर आहे आणि ह्या मंदिरात शिवराज्याभिषेकचा सोहळा आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवजन्मोत्सवाला या ठिकाणी भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सगळ्यांनीच खरं तर या छत्रपतीमुळे आम्ही आहोत याची आम्हाला पूर्ण जाणीव सगळ्या बांधवांना आहे आणि त्यासाठी आम्ही तिकडनं अभिवादन केलं.
होय, म्हणजे हातात बघले माझ्यावर.